सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
नमस्कार, मी सुनील शिंदे. जागर जनस्थानच्या चौक चर्चा या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. nashik मतदारसंघाच्या आता निवडणुका जाहीर झालेल्या आहे, विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहे. आत्ता आम्ही nashik पूर्व मतदारसंघामध्ये आहोत. इथे विद्यमान आमदार राहुलजी ढिकले यांच्या कार्यालयासमोर इथे आम्ही आलेलो आहोत. इथे महाविकास आघाडीचे भाजपचे कार्यकर्ते आहे, पदाधिकारी आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की राहुलजींचा नेमका विद्यमान आमदारांच्या कार्यकाळामध्ये नेमके कुठल्या प्रकारची कामं झाली, जनता समाधानकारक त्याला निर्णय देणार आहे का, महायुतीचं नेमकं सरकार कुठल्या प्रकारचं काम करतंय, याचे विविध प्रश्न आपण घेणार आहोत. माझा सर्वप्रथम पहिला प्रश्न असा आहे, विद्यमान आमदारांनी आपल्या nashik पूर्व मतदारसंघामध्ये कुठल्या प्रकारचं काम केलेलं आहे? महायुतीचं म्हणणं आहे की कामं त्या पद्धतीने झालेली नाही आहे, फक्त आपण म्हणूया की समाज मंदिरांचं उद्घाटन झालेलं आहे, अनेक कामं रखडलेली आहेत, त्या त्याच पद्धतीने फक्त उद्घाटनांचाच फक्त सपाटा लावलेला आहे. तर मात्र नेमकं खरं काय, आपल्या nashik पूर्व मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने कामं झालेली आहे का विद्यमान आमदारांकडून, काय वाटतं?
आपल्या nashik पूर्व मतदारसंघात आता तुम्ही बोलतात का फक्त उद्घाटन झालेलं नाही, पण लोकार्पण सोहळे लोकार्पण लोकार्पण सोहळे पण तेवढ्याच प्रमाणात झालेले आहे.
असा जनतेचा एक म्हणणं,
म्हणजे जी कामं पूर्ण झाली तेव्हाच लोकार्पण सोहळा करता येतो, त्याच्यामुळे कामं पूर्ण झालेलीच म्हणूनच लोकार्पण सोहळे झाले ना. आणि असे भरपूर कामं आहे तुम्हाला सांगण्यासारखे. आता आता तुम्ही समजा प्रभाग क्रमांक एक मध्ये आमचे म्हसरूळ आळंदी कॅनलचा रस्ता आहे, गेली पस्तीस वर्षापासून म्हसरूळ महापालिकेत आहे, पण राहुल भाऊंनी त्यांच्या निधीतून फर्स्ट म्हणजे पहिल्यांदा तो रस्ता डांबरीकरण झालेला आहे. त्याच्यानंतर आमचं इथं विठ्ठल मंदिर आहे वडजेमाळ्यात, तिथं दोन कोटीचं सभागृह आणि अभ्यासिका दिली आहे. गायत्री नगरला अभ्यासिका दिली, पूर्ण झालेली कामं आहे.
बरोबर. एकंदरीत या विधानसभा मतदारसंघाला या निवडणुकांमध्ये नेमकं काय अजेंडा घेऊन राहुल भाऊ लोकांसमोर आलेले आहे, मतदारांसमोर आलेले आहे, काय वाटतं?
मागच्या टर्ममध्ये जो कुंभमेळा झाला त्याच्यापेक्षा अतिशय चांगल्या पद्धतीने कुंभमेळ्याचं नियोजन, कुंभमेळ्याकरता जे बाहेरचे भाविक येतील त्यांच्याकरता ज्या सुखसोयी पाहिजे, सुविधा पाहिजे, त्यांच्याकरता नियोजन हे आमदारांच्या माध्यमातून या सरकारच्या माध्यमातून करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर nashikचे जे रस्ते आहेत, आता पेठरोडचा हा रस्ता गेले अनेक वर्षापासून त्याचं काम रखडलेलं होतं, ते आमदारांच्या माध्यमातून पूर्ण झालं. त्याचबरोबर आमदार हे विकास कार्याबरोबर क्रीडा क्षेत्राकरता पण भरपूर काम करतात. त्यांच्या माध्यमातून कधी न घडलेली जी मॅरेथॉन स्पर्धा आहे ती पंचवटी विभागामध्ये त्यांनी मॅरेथॉन घेतली. अनेक क्रीडा स्पर्धांच्या राज्य राष्ट्रीय स्पर्धांकरता त्यांनी अनुदान देखील दिलेलं आहे आणि क्रीडा क्षेत्राकरता सुद्धा आमदार भरपूर भरभरून काम करत आहेत. त्यामुळे असं कधीच म्हणता येणार नाही की बुवा आमदारांनी विकास कामांकडे किंवा इतर क्षेत्रांकडे लक्ष दिलं नाही.
बरोबर. माझा पुढचा प्रश्न असा आहे की महिला सक्षमीकरण असेल किंवा महिलांना उत्तम पद्धतीने न्याय मिळवून देणं किंवा महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न राहुल भाऊंनी कुठल्या प्रकारे सोडवलेला असं आपल्याला वाटतं?
महिलांना अतिशय मोठ्या प्रमाणात योजना राबवल्या. योजना ही असेल लाडकी बहीण योजना, ही अतिशय अतिशय मोठ्या प्रमाणात महिलांनी याचा लाभ घेतला. त्यामुळे महायुतीच्या ह्या सरकारसाठी, आता ह्या सरकारसाठी महिला अतिशय खु खुश आहे आणि महिला ह्या अतिशय प्रोत्साहित आहे आणि त्या आम्हाला ह्या महायुती सरकारला चांगल्या प्रमा प्रकारात मतदान करतील आणि राहुल भाऊंना निवडून आणतील. आणि महिलांसाठी म्हटलं तर महिलांसाठी एक स्वनिधी लोन योजना आहे, महिलांसाठी मुद्रा लोन योजना आहे, छोटे छोटे व्यवसाय पट फुटफॅट याच्यावरती मांडणारे व्यवसाय महिलांना अगदी शून्यातून त्यांनी काहीतरी निर्माण करावं त्यासाठी छोटे छोटे लोन, छोट्या छोट्या लोनच्या माध्यमातून त्यांनी अतिशय मोठ्या प्रमाणात महिलांनी या योजनाचा ह्या प्रभागात खूप मोठ्या प्रमाणात लाभ घेतलेला आहे. आणि महाराष्ट्र शासनाची कामगार योजना, या कामगार योजनेमधून एका एका महिलांना दहा दहा हजाराचे भांडे, परत महिलांना त्याच्यात भांडे, कामगार किट, असं महिलांना परत मर आरोग्य कार्ड, ह्या अतिशय मोठ्या प्रमाणात महिलांना ह्याही योजनेचा खूप मोठ्या प्रमाणात लाभ झालेला आहे. आणि हे आमदार म्हटले म्हणजे आम्ही त्यांना कार्यसम्राट आमदार म्हणतो. त्यांनी ह्या प्रभागामध्ये डोम, ह्या प्रभागामध्ये मंदिर, म्हसरूळ गावातील मारुती मारुती मंदिर आहे, हे मंदिर अतिशय म्हणजे अतिशय छोट्या पद्धतीच होतं, आज ते इतक्या मोठ्या प्रमाणात आणि दोन कोटीचा निधी तिथे उप-, उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणून आम्ही यांना कार्यसम्राट आमदार म्हणूनच ओळखल्या जातो आणि ते विजयी होतील हे आमची पूर्ण ग्वाही देतो.
बरोबर. एकंदरीत मागच्या पंचवार्षिकमध्ये जर पाहिलं तर कोविड काळ तोच त्या त्याच्यामध्ये जवळपास अर्धा पिरियड आपण गेला होता असं आपण कन्सिडर करूया. तर तो काळ असा होता की घरातला माणूस सुद्धा आपल्या घरातल्या माणसासाठी पुढे सरसावत नव्हता. अशा वेळेस विद्यमान आमदारांनी कुठल्या पद्धतीचं कार्य लोकांपर्यंत पोहोचवलं, कुठल्या आरोग्य सुविधा लोकांपर्यंत पोहोचवल्या, काय नेमका तो काळ होता असं आपल्याला वाटतं?
कोविडचा काळ खरंच भयानक होता. ऑक्टोबर दोन हजार एकोणावीस मध्ये राहुल भाऊंना आमदारकी मिळाली आणि दोन हजार वीस मध्ये कोविड अ, चालू झाला. या कोविडमध्ये राहुल भाऊंनी पूर्णपणे कोविडमध्ये काम केलेलं आहे. कोविड योद्धा म्हणून राहुल भाऊंना गौ- गौरव करण्यात आला, कारण त्यांना कोविड झाल्यानंतर ते काही दिवस क्वारंटाईन राहून ते घराच्या बाहेर पडले. अ, रुग्णांना त्यांनी बेड अवेलेबल करून दिले. त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणात शासकीय रुग्णालयांना इथे त्यांनी बेड उपलब्ध करून दिले. आपल्या इथे अ, आरोग्य विज्ञान विद्यापीठामध्ये आता त्यांनी शंभर बेडचं मेडिकल कॉलेज पण मंजूर केलेलं आहे. वे- मोफत वॅक्सिन उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी खूप शिबिरे राबवली. त्याच्यानंतर ऑक्सिजन टँक सुद्धा घरोघरी त्यांनी पुरविलेले आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी कोविडमध्ये रुग्णांची सेवा केली. त्याच्यामुळं नागरिक हे निश्चितच त्यांना मोठ्या प्रमाणात मतदान करून परत एकदा आमदारकीची संधी देतील हे आम्हाला खात्री आहे.
बरोबर. आता एकंदरीत ज्या पद्धतीने महायुती सरकारने महिलांसाठी पंधराशे रुपयाची लाडकी बहीण योजना आणली, तर आता महाविकास महाविकास आघाडी सरकारचं म्हणणं आहे की आम्ही त्याच्यापेक्षा जास्त दुपटीचे किंमत देऊन आम्ही महिलांपर्यंत पोहोचू. आता ह्या सगळ्या गोष्टींचा नेमका जो काही बोजवारा तो जातो तो आपल्या सामान्य नागरिकावर पडतो. नेमकं त्यांनी अशा पद्धतीचं ज्या काही घोषणा केल्या आहे याचा सरकारी तिजोरीवर किती मोठा भर पडणार आहे, ते नेमकं नियोजन कसं असणार आहे, याबद्दल नेमकं कोण मत व्यक्त करणार?
हे सरकारी आर्थिक नियोजन जे होतं ते अजितदादा अनुभवी आहेत, त्यांनी बऱ्यापैकी नियोजन करूनच या योजनेची घोषणा केलेली आहे. तसं जर म्हटलं तर विरोधी पक्षांनी तीन हजार रुपये देऊ अशी एक आमिष दाखवलं थोडक्यात आपण असं म्हणू शकतो. आता ज्या वेळेस सत्ताधाऱ्यांनी पंधराशे रुपयाचा लाडक्या बहिणींना मदत देण्याची घोषणा केली किंवा ती दिली, ती दिल्यानंतर तिजोरीवरती भरपूर भार आला असं यांचं म्हणणं होतं. आणि आता हे तीन हजार जेव्हा देणार आहे तेव्हा तिजोरीवर भार येणार नाही, हे यांच्या घरून आणणार आहेत अशा पद्धतीने आता त्यांनी सध्याचा त्यांचा आविर्भाव आहे. मी आता कालच एक चॅनलवरती नाना पटोले यांची मुलाखत बघितली, हाच प्रश्न त्यांना विचारला गेला होता, त्यावेळेस ते निरुत्तर होते, त्यांच्याकडे उत्तर नव्हतं. या प्रश्नाचं उत्तर त्यांनीच द्यावं असं माझं मत आहे.
बरोबर. येत्या आता ज्यावेळेस राहुलजी आपल्या मतदारसंघात फिरत असतात त्यावेळेस मतदाराकडून, खरं तर नागरिकांकडून त्यांना नेमकं अनेक सूचना येत असतील, महिलांकडून येत असतील, ज्येष्ठ नागरिकांकडून येत असतील की खऱ्या आमच्या समस्या या आहे, आम्हाला या गोष्टींपर्यंत या गोष्टी अजून मिळालेल्या नाही आहे, अशा अनेक गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचत असतील तर आणि आपल्या कार्यकर्त्यांच्या मार्फत पण ते राहुल भाऊंपर्यंत येत असेल. अशा कुठल्या नेमका अनुत्तरित प्रश्न आहे जे मतदारसंघामध्ये अजूनही बघितले गेले नाही की जे राहुल भाऊंपर्यंत पोहोचवण्यासाठी नागरिक आपल्यापर्यंत येत असतात?
नाही, बरोबर आहे तुमचं, पण बऱ्यापैकी जसं कोरोना काळ संपला त्यानंतर राहुल भाऊंना तीन वर्ष कामासाठी भेटले. तुम्ही आज बघाल पूर्ण पूर्व विधानसभेमध्ये तुम्ही ज्याही ठिकाणी उभे राहणार तिथून एक किलोमीटरच्या अंतरावर राहुल भाऊंनी कुठे ना कुठे काही ना काही कामं केले. जसं सभागृह बांधणं असेल, ग्रीन जिम असेल, अशा अनेक प्रकारची कामं केलेली. आणि गेल्या पाच ते दहा वर्षापासून आपल्याला माहिती की आपला प्रशासन बसले नगरपालिकेवर आणि नगरसेवक नसतानाही राहुल भाऊंनी नगरसेवकाची कमी ही भासून कोणत्याही प्रभागामध्ये भासून दिली नाही. त्यामुळे प्रचार करताना किंवा नागरिकांमध्ये जाताना हा कोणताच असा प्रश्न थोडक्यामध्ये येत नाही की हे काम झालं नाही किंवा ते काम झालं नाही. तुम्ही थोड्या वेळापूर्वी प्रश्न विचारला की महिला सक्षमीकरण, तर त्याबद्दल मी सांगू इच्छितो की गेल्या तीन चार महिन्यापूर्वी हा जो महिलांचा विषय होता सक्षमीकरणाचा, तर राहुल भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण पूर्व विभागामध्ये शिवकालीन मर्दानी खेळाचं आपण आयोजन केलं होतं की याच्यामध्ये पूर्ण महिलांना, लहान मुलींना हे प्रशिक्षण जे होतं ते पूर्णपणे फ्री होतं आणि त्याच्यातून काही महिला या अतिशय सक्षम झालेल्या आहे. जे तुम्ही आज प्रभागामध्ये फिरला तर तुम्हाला ते कळेल पण.
बरोबर. आता नेमकं काय विजन दिसतंय? आता दोन वर्षांनी आपला कुंभमेळा आहे आणि त्यानंतर अनेकसे प्रश्न आता समोर आहेत. नेमकं काय विजन घेऊन आता राहुलजी मैदानात उतरलेले आहे. कोविड काळ तर जो होता त्या काळामध्ये थोडंसं बरंचसं काम राहून गेलं, त्या त्याच्यानंतर उद्घाटन झाली. नेमकं मतदारसंघ असेल आणि भाजपच्या माध्यमातून आपल्या nashikला, आपल्या nashik मतदार पूर्वला नेमकं काय मिळणार आहे असं आपल्याला वाटतं?
त्याच्यामध्ये जी कामं झाली, जिचा लोकार्पण सोहळा झाला, त्या व्यतिरिक्त आता शेवटच्या कार्यकाळामध्ये जे काही कामाची उद्घाटन झाली ते कामं सगळ्यात पहिले पूर्ण करणे, त्यानंतर आपल्या nashik शहराला I T park आणून देणं की ज्याच्यामुळे युवकांना जास्तीत जास्त रोजगार भेटेल, हे विजन सगळ्यात पहिले राहुल भाऊंसमोर आहे. दुसरं जसं की दादांनी सांगितलं की मेडिकल कॉलेज, की जे शंभर बेडचं मेडिकल कॉलेज आहे ते, ते पूर्णत्वास नेण्याचं काम राहुल भाऊच्या माध्यमातून होत आहे. कारण आता तुम्हाला माहिती की दोन वर्षानंतर कुंभमेळा आहे आणि ह्या कुंभमेळ्याच्या दृष्टिकोनातून हे कामं सगळ्यात पहिले करणं गरजेचं आहे. तर हा विजन मला वाटतं की सगळ्यात पहिले भाऊंनी डोळ्यासमोर ठेवला आहे. बाकी तर इतर कामं प्रभागानुसार चालूच आहे.
बरोबर. आपण एक युवकांचा प्रश्न घेऊया की एकंदरीत युवा पिढी ज्या पद्धतीने nashikमध्ये भरकटते आहे, मागे काही दिवसांमध्ये ड्रग्सचं एक प्रकरण समोर आलं होतं, याला अनुसरून नेमकं आपल्या भाऊंमार्फत युवा पिढीसाठी, युवकांसाठी, त्यांच्या रोजगारासाठी नेमके कुठले असे अनुत्तरित प्रश्न होते जे मार्गी लावले असं आपल्याला वाटतं?
आता याच्यामध्ये काही आरोप पण झाले, पण त्यावेळेस आमदारांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की आमचा सी डी आर रिपोर्ट काढा, आमचं जर ह्याच्याशी कुठलाही परस्पर संबंध असेल तर पुढच्या कारवाईला आम्ही सामोरं जायला तयार तयार आहोत.
सामोरे जाऊ शकतो.
आणि याच्याकरता पोलीस प्रशासनाला जे बळ पाहिजे त्याच्याकरता किंवा त्यांना ज्या काही सुविधा पाहिजे याच्याकरता आमदारांनी सरकारशी पाठपुरावा करून पोलीस प्रशासनाला जी मदत हवी ती मदत करण्याचे पूर्ण प्रयत्न केलेले आहेत, असं आम आमच्या माहितीनुसार तर असं आहे.
बरोबर. एकंदरीत महाविकास आघाडी ज्या पद्धतीचं धोरण राबवते, त्यांचे बरेचसे ते आरोप प्रत्यारोप करता आहे, त्याला नेमकं महायुती सरकारने कुठल्या पद्धतीचं उत्तर दिलेलं आहे? आपण राज्यामध्ये नेमकी कुठली विकास कामं झालेली आहे? बरेचसे आरोप होतात की उद्घाटन झाली, अगदी निवडणुकीच्या तोंडावर झालेली आहे. असंच काहीसा प्रकार nashikमध्ये घडलेला आहे का, की nashikमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून हा विकास कार्य हे चालूच आहे आणि ते अविरत चालूच राहणार आहे असं आपल्याला वाटतं?
नाही, विकास कार्य तर चालूच आहे. जसं की म्हणतात की भरपूर कामांचं उद्घाटन झालं किंवा कामं, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे nashik ही आपली प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. आणि गेल्या महिन्यात आपण बघितलं असेल की माजी आमदार बाळासाहेब सानप यांनी तपोवनामध्ये रामसृष्टी उद्यान तयार केलं होतं. त्याच धर्तीवर आत्ता गेल्या महिन्यामध्ये राहुल भाऊंनी साधारणतः एकाहत्तर फूट रामाचं शिल्प हे तपोवनामध्ये उभं केलं. याचं कारण असं होतं की भरपूर देशातून पर्यटक फिरण्यासाठी येत असतात आपल्याकडे, परंतु तपोवनात आल्यानंतर तर लोकांना बघण्यासाठी काय असेल, तर मग त्या दृष्टिकोनातून राहुल भाऊंनी एकाहत्तर फुटी रामाचं शिल्प हे उभं केलं. म्हणजे सांगण्याचं उद्दिष्ट एवढंच आहे की जे कामं, ज्या कामांचं भूमिपूजन केलं, जे कामं धरले, जो विकास होता तो झालेलाच आहे.
बरोबर.
आपण आज इथे जाणून घेतलं, आपण अ, राहुलजी ढिकले यांच्या कार्यालयासमोर होतो आणि आपण इथल्या नागरिकांकडून जाणून घेतलं, इथे इथल्या पदाधिकाऱ्यांकडून आणि कार्यकर्त्यांकडून जाणून घेतलं की एकंदरीत कुठल्या प्रकारचं व्हिजन घेऊन राहुल भाऊ आज अ, निवडणुकीच्या मैदानात उतरलेले आहे. येत्या वीस तारखेला आपली जनता सुज्ञ आहे, ते आपलं मतदान देणारच आहे. अशा चौक सभा आपण वेगवेगळ्या ठिकाणी जाणार आहोत. चौक चर्चेमध्ये आपण सहभागी झालात, आपण सगळे आलात, त्यासाठी खरंच आपल्या सगळ्यांचे धन्यवाद. आपण पाहत राहा जागर जनस्थान. धन्यवाद.